परिमिती म्हणजे काय, परिमिती कशा प्रकारे काढायची याची विविध उदाहरणं हे आपण बघितलेले आहेत. आजच्या या तासामध्ये आपण क्षेत्रफळ आणि परिमिती यावर आधारित उदाहरणं कशी सोडवायची हे आपण बघायचं. ठीक आहे, पहिलं गणित आहे बघा, एका चौरसाची परिमिती ऐंशी सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल. म्हणजे या ठिकाणी काय दिलेलं आहे रे, या ठिकाणी परिमिती दिलेली आहे आणि ती चौरसाची परिमिती आहे ऐंशी सेंटीमीटर. त्याच्यावरून आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. पण क्षेत्रफळ काढण्याचं जर सूत्र बघितलं तर ते येतं बाजू गुणिले बाजू किंवा बाजूचा वर्ग. मग सगळ्यात अगोदर काय करावं लागेल, दिलेल्या परिमितीवरून आपल्याला चौरसाची बाजू काढून घ्यावी लागेल. ठीक आहे, मग बघा चौ-, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू हे काय आहे याचं सूत्र आहे. ठीक आहे, आता काय करायचं, चौरसाची परिमिती दिलेली आहे. मग परिमिती किती आहे रे, ऐंशी आहे, म्हणून या ठिकाणी काय केलं, ऐंशी लिहून घेतलं, बरोबर चार गुणिले बाजू केलं. आता आपल्याला काय करायचं आहे, बाजू काढून घ्यायची आहे, म्हणून बाजू सोबत गुणिले मध्ये चार जे आहे हे चार करायचं, काय करायचं आहे आपल्याला, हे चार बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला घ्यायचं आहे. मग या ठिकाणी ऐंशी सोबत जर हे गुणाकारातले चार बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले तर ते कशात जातात, भागाकारात जातात. मग ऐंशी भागिले चार बरोबर बाजू. आता इथं बघा या ठिकाणी आपण काय केलं, या चार न या आठला भागातला चार एक चार, चार दोन्ही आठ, शून्य जशास तसं, म्हणजे वीस बरोबर काय आलेली आहे, बाजू आलेली आहे. आता ही जी बाजू आहे यावरून आपल्याला काय करता येईल, चौरसाचे क्षेत्रफळ हे आपल्याला काय होईल, काढता येणार आहे. मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय आहे बघा, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मग बाजूचा वर्ग म्हणजे बाजू आहे वीस, मग वीसचा वर्ग जर बघितला तर तो किती येतो, तो येतो चारशे, आणि चारशे हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. बघा, एका चौरसाकृती मैदानाची परिमिती दोनशे मीटर आहे तर त्या मैदानावर हिरवळ टाकण्यासाठी पस्तीस रुपये प्रति चौरस मीटर प्रमाणे किती खर्च येईल. उदाहरण सोपं आहे, याच्या अगोदर परिमितीचं तीन तारी कुंपण चार तारी कुंपण याचा खर्च कसा काढायचा हे आपण बघितलं. त्याच प्रकारचं गणित आहे, फक्त याच्यामध्ये काय करायचं आहे, परिमिती दिलेली आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं, त्याचं बाजू काढून घ्यायची, त्या बाजूवरून त्याचं क्षेत्रफळ काढायचं आणि आलेल्या क्षेत्रफळाला कशानं गुणायचं, पस्तीस न गुणायचं. ठीक आहे. मग आता इथं बघा आपल्याला दोनशे मीटर परिमिती दिलेली आहे. मग याच्यावरून आपण सगळ्यात अगोदर काय काढून घेऊ, त्याची बाजू काढून घेऊ. मग बघा चौरसाची परिमिती बरोबर चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. आता काय करायचं, इथं चौरसाची परिमिती दिलेली आहे दोनशे बरोबर चार गुणिले बाजू. आपण काय केलं, याची किंमत जी आहे ती फक्त इथं लिहून घेतलेली आहे, बरोबर. आपल्याला काय काढायची, बाजू काढायची. मग बाजू फक्त एका बाजूला ठेवायची आणि राहिलेल्या ज्या काही संख्या असतील त्या संख्या बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला घेऊ. ठीक आहे. मग आता या ठिकाणी दोनशे आहे तशाच तसं लिहून घेतलं, त्यानंतर चार गुणिले बाजू, बाजू आणि चार याच्यामध्ये काय आहे, गुणाकार आहे. मग ते इकडे आल्यानंतर गुणाकार व्यस्त होईल, म्हणजे भागाकारात जाईल, बरोबर बाजू आला. आता चार एका चार, चार पंचे वीस, बरोबर. म्हणजे बाजू किती आली रे, बाजू आलेली आहे पन्नास. हे काय आली, बाजू आलेली. आता याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, तर या मैदानाचं क्षेत्रफळ काढायचंय. मैदान कसा आकार आहे, मैदानाचा आकार हा चौरस आकृती आहे. मग चौरस आकृती मैदानाचं क्षेत्रफळ बरोबर, बघा चौरस आकृती मैदानाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मग बाजू किती आली रे, पन्नास आलेले, पाचचा वर्ग पंचवीस, दोन शून्य जशा तसे. आता याचं क्षेत्रफळ निघालं आणि क्षेत्रफळ निघाल्यानंतर काय म्हणतं, पस्तीस रुपये प्रति चौरस मीटर प्रमाणे किती खर्च येईल, पस्तीस रुपये प्रति चौरस प्रमाणे म्हणतं. मग काय करायचं, तर या ठिकाणी दोन हजार पाचशे गुणिले पस्तीस करून घ्यायचं. मग बघा पंचवीस पाचा सव्वाशे, सव्वाशे ला आले पाच, हातचे आले बारा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि बारा होतात सत्याऐंशी. आणि हे दोन शून्य जशास तसे ठेवले, म्हणजे याचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे सत्याऐंशी हजार पाचशे रुपये. आणि सत्याऐंशी हजार पाचशे रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे. एका आयताची परिमिती छप्पन सेंटीमीटर असून त्याची लांबी सोळा सेंटीमीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल?
बघा, सोपं आहे गणित. काय दिलेलं आहे याच्यामध्ये पहिल्यांदा बघून घ्या. याच्यामध्ये दिलेली आहे आयताची परिमिती. मग या ठिकाणी लिहून घेऊयात काय काय दिलेलं आहे. आयताची परिमिती, परिमिती बरोबर छप्पन सेंटीमीटर. ठीक आहे. त्याच्यानंतर काय दिले आहे, त्याची लांबी दिलेली आहे. मग आयताची लांबी, आयताची लांबी, लांबी बरोबर सोळा सेंटीमीटर. आता याच्यावरून काय काढायचं आहे तर आयताचं क्षेत्रफळ हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे. मग आता आयताचं क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय आहे, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. मग याच्यामध्ये रुंदी आपल्याला माहीतच नाही, मग काय करावं लागेल, पहिल्यांदा रुंदी काढून घ्यावं लागेल. मग आपल्याला आयताची परिमिती दिलेली आहे, त्याच्यावरून रुंदी काढून घेऊ. मग बघा, आयताची परिमिती, परिमिती बरोबर दोन गुणिले कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, लांबी अधिक रुंदी, असंच आहे का? हम्म मग आता आयताची परिमिती किती दिलेली आहे आपल्याला बघा, छप्पन सेंटीमीटर दिलेली आहे. फक्त किमती ठेवून घ्यायच्या. ठीक आहे. इथं किती आहे, दोन गुणिले, इथं काय दिलेलं आहे, लांबी दिलेली आहे, किती आहे, सोळा अधिक रुंदी. ठीक आहे, समजलं का? काय केलं, फक्त आपल्याला काय काय दिलेलं आहे ते फक्त याच्यामध्ये ठेवून घेतलं, किमती ठेवून घ्या. गणित सोडवत असताना एकच करायचं की गणितामध्ये काय काय दिलेलं आहे ते बघायचं, काय काढायचं आहे ते पहिल्यांदा समजून घ्यायचं, गणित लगेच सुटतं. ठीक आहे. आता बघा, किमती आपण मांडून घेतल्या. आता या ठिकाणी दोन इथं गुणाकारात आहे, मग या ठिकाणी आल्यानंतर कशात जाईल रे, भागाकारात गेलं, मग याचा भागाकार आला बरोबर सोळा अधिक रुंदी. ठीक आहे. आता बघा, बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे आठ सोळा, म्हणजे अठ्ठावीस बरोबर सोळा अधिक रुंदी. आता बघा, हे सोळा कशात आहे रे, बेरजेमध्ये आहे. मग बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यानंतर ते कशात जाईल, वजाबाकीमध्ये जाणार आहे. म्हणून या ठिकाणी अठ्ठावीस वजा सोळा बरोबर आपल्याला रुंदी मिळणार आहे. मग बघा, अठ्ठावीस मधून सोळा गेले, आठ मधून सहा गेले, राहिले दोन, आणि दोन मधून एक गेला राहिला एक, म्हणजे बारा ही काय आलेली आहे, रुंदी आलेली आहे. ठीक आहे. आता आपल्याला लांबी माहित आहे, रुंदी माहित आहे, मग आता चे क्षेत्रफळ, आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र सुद्धा माहित आहे की नाही आपल्याला, मग ते लिहून घेऊ. आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. मग आता लांबी आपल्याला दिलेली आहे, लांबी किती आहे रे? तर लांबी बघा सोळा दिलेली आहे आणि रुंदी आहे बारा. मग आता बाराने सोळाला गुणूयात, बहात्तर, बहात्तर ला दोन आले, हातचे आले सात, बारा एक बारा, बारा आणि सात झाले एकोणीस, म्हणजे एकशे ब्याण्णव चौरस सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर हे काय असणार आहे? आयताचं क्षेत्रफळ असणार आहे. आणि एकशे ब्याण्णव हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे. एका चौरस आकृती जागेची परिमिती शहाण्णव मीटर आहे, तर त्या जागेचे क्षेत्रफळ किती असेल? काय दिलेलं आहे? एक चौरस आकृती जागा आहे आणि याची परिमिती किती आहे? शहाण्णव आहे. आणि याच्यावरून आपल्याला काय काढायचं आहे? या चौरस आकृती जागेचं क्षेत्रफळ काढायचं. ठीक आहे, मग काय करावं लागेल? सगळ्यात अगोदर दिलेल्या परिमितीवरून त्याची बाजू काढून घ्यावी लागेल, बरोबर आहे का? मग इथं लिहून घेऊयात, चौरस आकृती जागेची परिमिती, चौरस आकृती जागेची परिमिती. आता चौरस आकृती जागा म्हणजेच काय रे? म्हणजे चौरसाची परिमिती. मग चौरसाची परिमिती काय आहे? चार गुणिले बाजू, ही चौरसाची परिमिती. मग आता इथं बघा चौरस आकृती जागेची परिमिती शहाण्णव आहे, म्हणून या ठिकाणी शहाण्णव लिहून घेतलं, बरोबर चार गुणिले बाजू. आता चार जे आहे ते बरोबर चिन्हाच्या डाव्या साईडला घेऊन घ्यायचं आहे. मग शहाण्णव गुणाकारातलं चार येईल भागाकारामध्ये, बरोबर बाजू, चार एक चार, चार दोन्ही आठ आणि चार चोक सोळा. ठीक आहे, आता बाजू जी आलेली आहे ही किती आलेली आहे? बाजू बरोबर चोवीस ही आलेली आहे. आता याच्यावरून आपल्याला काय काढायचं आहे तर या चौरस आकृती आकाराचे क्षेत्रफळ, जागेचे काय काढायचे? चौरस आकृती जागेचे क्षेत्रफळ काढायचे. मग चौरस आकृती जागेचे क्षेत्रफळ म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ, याचं सूत्र काय आहे बघा, चौरस आकृती जागेचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग आणि बाजूचा वर्ग म्हणल्यानंतर चोवीस ते बाजू आहे. मग चोवीस चा वर्ग. आता वर्ग काढण्याची शॉर्टकट ट्रिक जी आहे, जर आपल्याला वर्ग पाठ असतील ठीक आहे, पाठ जर नसेल तर कशा प्रकारे काढायचं हे आपण शिकवलेलं आहे. ठीक आहे, तर बघा चोवीस चा वर्ग पाचशे शहात्तर हा चोवीस चा वर्ग येतो आणि पाचशे शहात्तर चौरस मीटर, चौरस मीटर हा जो पर्याय आहे हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. चांदीच्या पातळ पत्र्याची किंमत दोन पॉइंट पाच रुपये म्हणजे दोन पॉइंट पाच रुपये प्रति चौरस सेंटीमीटर असल्यास पाच मीटर लांब व तीन पॉइंट पाच मीटर रुंदीच्या पत्र्याची किंमत किती असेल? बघा हा एक पत्रा आहे आणि या पत्र्याची लांबी जी आहे हे किती आहे पाच मीटर आणि रुंदी जी आहे ती आहे तीन पॉइंट पाच मीटर, बरोबर. त्या पत्र्याचं क्षेत्रफळ काढून घेऊ. मग पत्रा कोणत्या आकारामध्ये दिसतोय रे? आयताच्या आकारामध्ये दिसतोय. मग या ठिकाणी आयताचं क्षेत्रफळ सगळ्यात अगोदर काढून घेऊ. मग बघा आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता या पत्र्याची लांबी किती दिलेली आहे रे? पत्र्याची लांबी दिलेली आहे पाच मीटर आणि रुंदी दिलेली आहे ती पाच मीटर. आता यांचा काय करून घ्यायचा आहे आपल्याला, गुणाकार करून घ्यायचा आहे. मग बघा पाचा पाचा पंचवीस ला पाच, हातचे आलेले आहेत दोन आणि पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि दोन सतरा पॉइंट. आता या ठिकाणी दशांश चिन्ह जे आहे या दशांश चिन्हाच्या नंतर एक अंक आहे, त्याच्यामुळे एक अंक सोडून आपल्याला काय द्यायचं आहे, दशांश चिन्ह या ठिकाणी द्यायचं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय भेटलेलं आहे तर या पत्र्याचं क्षेत्रफळ मिळालेलं आहे ते आहे सतरा पॉइंट पाच चौरस मीटर. आता एका मीटरला खर्च किती आहे दोन पॉइंट पाच रुपये. मग सतरा पॉइंट पाच मीटरला खर्च काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, सतरा पॉइंट पाच ला गुणिले दोन पॉइंट पाच करावं लागेल, बरोबर. मग बघा पत्र्याची किंमत आपण बघूयात. इथं म्हणायचं पत्र्याची किंमत, पत्र्याची किंमत बरोबर आल्यालं क्षेत्रफळ गुणिले प्रति मीटरला होणारा खर्च. आता याचा गुणाकार करून बघूयात. बघा आपण काय करू, दशांश चिन्ह काढून टाकू आणि डायरेक्ट गुणाकार करू. ठीक आहे, पंचवीस पाच एकशे पंचवीस ला पाच, हातचे आलेले आहेत बारा, पंचवीस सत्तर एकशे पंच्याहत्तर आणि बारा एकशे सत्याऐंशी ला सात हातचे आलेले आहेत अठरा आणि पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि अठरा मिळून होत चाळीस, बरोबर. आता इथं बघा, या ठिकाणी एक दशांश चिन्ह आहे, या ठिकाणी एक दशांश चिन्ह आहे. दशांश चिन्हाच्या नंतर, या दशांश चिन्हाच्या नंतर, बरोबर. आता या दशांश चिन्हाच्या नंतर एक अंक आहे, या दशांश चिन्हाच्या नंतर एक अंक आहे. मग दशांश चिन्हाच्या नंतर हा एक आणि हा एक, किती अंक झाले? दोन अंक झाले. मग गुणाकारामध्ये काय करायचं असं, असे अंक असल्यानंतर याची काय करून घ्यायची, बेरीज करून घ्यायची असते. मग या ठिकाणी दोन अंक आहेत म्हणून हे दोन अंक सोडून या ठिकाणी दशांश चिन्ह दिलं, म्हणजे याचा जो खर्च आहे तो येतो त्रेचाळीस दशांश पंच्याहत्तर रुपये. आणि त्रेचाळीस दशांश पंच्याहत्तर रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे. एका आयताकृती बागेची रुंदी चार मीटर असून बागेचे क्षेत्रफळ ब्याण्णव चौरस मीटर आहे, तर त्या बागेची लांबी किती? या गणितात काय काय दिले ते पहिले लिहून घेऊ, मग चुकलं होतं बघा. बागेची रुंदी, बागेची रुंदी बरोबर चार मीटर. त्याच्यानंतर बागेचे क्षेत्रफळ दिलेलं आहे, बागेचे क्षेत्रफळ बरोबर ब्याण्णव चौरस मीटर माहित आहे आपल्याला, म्हणून या ठिकाणी बागेचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ याचं सूत्र काय असणार आहे, तर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. मग बघा या ठिकाणी बागेचे क्षेत्रफळ दिलेलं आहे ते किती आहे, ते आहे ब्याण्णव आणि याची लांबी आपल्याला काढायची आहे म्हणून जशास तसं या ठिकाणी लिहिलं, गुणिले रुंदी किती आहे रे, चार. आता लांबी काढायची, लांबी एका बाजूला ठेवून घेऊयात. लांबी सोबत गुणाकारामध्ये असलेलं चार भागाकारामध्ये जाईल, बरोबर लांबी येईल. मग चार एक चार, चार दोन्ही आठ आणि चार त्रिक बारा म्हणजे तेवीस बरोबर काय आलेली आहे, लांबी ही या ठिकाणी आलेली आहे. आणि तेवीस मीटर हा जो पर्याय आहे हा क्रमांक एक या ठिकाणी आहे. ठीक आहे.